Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण फिफ्थ स्टँडर्डचा ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन हा लेसन स्टार्ट केलेला आहे. आपण ॲडिशन व्यवस्थित समजून घेतलं, सबस्ट्रॅक्शनसुद्धा बघितलं आहे. आता आपल्याला बघायचे आहे सबस्ट्रॅक्शनचे वर्ड प्रॉब्लेम. सो हा आहे तुमचा problem set 12 की ज्याच्यामध्ये 5 तुमचे वर्ड प्रॉब्लेम दिलेले आहे सबस्ट्रॅक्शनवरती. एक एक आपण छानपैकी सॉल्व्ह करून घेणार आहोत. एक्झाममध्ये तुम्हाला 2 किंवा 3 मार्क्ससाठी हे एक्झाम्पल विचारले जाणार आहे, त्याच्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप सिम्पल पण आहे. पण ॲडिशनचे एक्झाम्पल कसे ओळखायचे आणि सबस्ट्रॅक्शनचे कसे ओळखायचे याची ट्रिक पण मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. सो स्टुडंट, माझ्यासोबत सॉल्व्ह करा हा प्रॉब्लेम. स्टुडंट, फर्स्ट एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. काय आहे आपलं फर्स्ट एक्झाम्पल? काय म्हणतात? Prathamesh wants to buy a laptop which is 27,450 rupees. Prathamesh नावाचा एक मुलगा आहे, त्याला लॅपटॉप खरेदी करायचा आहे. तर त्या लॅपटॉपची किंमत किती आहे? 27,450 रुपीज एवढी त्या लॅपटॉपची खरेदीची किंमत आहे. He has 22,975, पण त्याच्याकडे 22,975 एवढेच पैसे आहे. What is the amount still he needed to able to buy this laptop? मग त्याला अजून तो लॅपटॉप घेण्यासाठी अजून किती पैशांची गरज आहे हे आपल्याला इथे काढायचं आहे. आपण काय करणार आहोत? वर्ड प्रॉब्लेम सोल्युशन सोडवत असताना काय करत असतो? सगळ्यात पहिले काय लिहिणार आहोत? The price of laptop, okay, the cost price of laptop किंवा प्राइस ऑफ लॅपटॉप लिहिलं तरी चालेल. तर त्या लॅपटॉपची किंमत किती आहे तुमच्यासमोर आहे, किती? 27,450 रुपीज ही आहे तुमच्या लॅपटॉपची किंमत. आणि प्रथमेशकडे किती पैसे आहेत ते लिहूया. Prathamesh have the money, हां, किती मनी आहे, किती पैसे आहे, किंवा the money Prathamesh have असं लिहिलं तरी चालणार आहे. किती आहे त्याच्याकडे? 22,975 रुपीज आहे प्रथमेशकडे. मग आपण काय करणार आहे इथे, ज्यावेळेस आपल्याला त्याला किती पैसे लागणार आहे तर मग ह्या संख्येतून ही संख्या मायनस करणार, तेव्हा आपल्याला कळेल की त्याला किती पैसे लागणार आहे. आणि खाली काय लिहिणार? अमाऊंट. सो स्टुडंट, इथे 0मधून 5 जातो का? नाही. मग या 0चा काय करणार आपण? 10. पण 10 कधी करणार आपण? शेजारच्याकडून काय करणार अशा वेळेस हातचा घेणार, याला म्हणणार दे रे आपल्याला 1 दे. मग या 5चा काय झाला तुमचा इथे 4 झाला. ठीक आहे, मग 10मधून 5 गेला तुमचा 5 उरला. परत या 4मधून 7 घालवायचे, काही पॉसिबल नाही आहे. मग आपण काय करणार, ह्या 4चे 14 करणार. मग 4चे 14 करताना शेजारच्याकडून परत आपण काय करणार, 1 कॅरी ओव्हर करणार आहोत. सो 14मधून 7 गेले तुमचे 7 उरले. परत तुम्हाला 3मधून 9 घालवायचे, ते पण शक्य नाही आहे, म्हणून ह्या 3चे काय केले, 13 केले. पण 3चे 13 करत असताना शेजारून काय केलं आपण, एक बॉरो केला, म्हणून 7चा काय झाला तुमचा इथे 6 झाला. मग 13मधून 9 गेले, मग 9पासून 13पर्यंत मोजा बरं, 9 10 11 12 अँड 13. सो इथे काय आले तुमचे 4 आले. 6मधून 2 गेले, 4 उरले आणि 0. म्हणजे प्रथमेशला तो लॅपटॉप घेण्यासाठी अजून किती पैसे लागणार आहे?
थोडेसेच कमी आहे त्याच्याकडे पैसे, 4475. एवढे पैसे जर एवढ्या पैशामध्ये ॲड केले तर त्याचा लॅपटॉप हा इझिली येऊन जाणार आहे. मग घेईल तो कोणाकडून तरी उपसणं वगैरे. ठीक आहे. सो इथे तुम्हाला पूर्ण वाक्यात उत्तर लिहावं लागणार आहे. प्रथमेश नीडेड, किती पैसे लागणार आहे? 4475 to buy the laptop. त्याला तो लॅपटॉप घेण्यासाठी अजून 4475 रुपये लागणार आहे. सो अशा पद्धतीने आपण कंप्लीट एक्झाम्पल सोडवलेलं आहे. हां, एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. आपण काय केलं, मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस केली आणि प्रथमेशला किती पैसे गरजेचे होते लॅपटॉप घेण्यासाठी काढलेले आहे. फक्त सबस्ट्रॅक्शन करत असताना शेजारच्याकडून हातचा घेताना ती जी संख्या आहे ती एकने कमी करायची विसरायची नाही आहे. ठीक आहे. सो चला बघूया next example. So student, next example is in front of you. काय आहे एक्झाम्पल? सगळ्यात पहिले कुठलंही उदाहरण सोडवत असताना तुम्ही लक्षात ठेवायचं बाळांनो, त्या प्रश्नाचा अर्थ समजून घ्यायचा. आपली मातृभाषा जर मराठी असेल तर मराठीमध्ये, हिंदी असेल तर हिंदीमध्ये, त्या प्रश्नाचा अर्थ समजून घ्यायचा आणि मग कुठली कृती करायची हे आपण ठरवायचं आहे. सो सेकंड क्वेश्चन काय आहे? A company produces 44,730 scooters in certain year. एका विशिष्ट वर्षामध्ये एक जी कंपनी आहे, स्कूटरची कंपनी आहे, ती किती स्कूटर तयार करते? 44,730 स्कूटर्स एवढ्या तयार करत असते. And 43,150 in the next, आणि पुढच्या वर्षी 44,150 स्कूटर तयार करते. मग प्रश्न काय विचारला त्यांनी आपल्याला? How many more scooters did they produces in the previous year? मग मागच्या वर्षापेक्षा मागच्या वर्षी किती जास्त स्कूटर या कंपनीने प्रोड्यूस केल्या किंवा काय म्हणू शकतो आपण त्याला, प्रोड्यूस केला असंच म्हणू शकतो की मागच्या वर्षी ह्या कंपनीने किती जास्त स्कूटर तयार केल्या नेक्स्ट इयरपेक्षा. ठीक आहे, सिम्पल आहे. सो पटापट चला लिहून घेऊया. आता त्यांनी आपल्याला दिलेलं काय आहे? Scooter produce in the certain year. मग आपण त्याच पद्धतीने तिथूनच कॉपी करायचं. तिथे बघा लाईन दिलेली दिसते तुम्हाला, scooter produce in a certain year, ते शब्द आपण तिथूनच कॉपी करूया. Scooters produce in certain year. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. वरती नेहमी मोठी संख्या आली पाहिजे ज्याच्यातून आपण छोटी संख्या मायनस करणार आहोत. मग सर्टन इयरमध्ये कंपनीने किती केलेलं आहे प्रोड्यूस स्कूटर? 44,730. ओके, त्यानंतर पुढे काय म्हणतात sir, scooter produce in the next year, पुढच्या वर्षी किती केला? स्कूटर तसंच लिहायचं आहे, प्रोड्यूस इन नेक्स्ट इयर, पुढच्या वर्षी तयार केलेल्या.
ठीक आहे, किती केलेले आहे त्या? 43,150 केलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, किती स्कूटर लागणार आहे आपल्याला, हां, ह्याचं आणि ह्याचं बॅलन्स करण्यासाठी किती स्कूटर लागणार आहे, मग याच्यातून आपण हे मायनस करणार आहोत. इथे आपण काय लिहिणार, स्कूटर नीडेड किंवा मोर स्कूटर, मोर स्कूटर अशा पद्धतीने लिहून घेऊया. ठीक आहे, आता मायनस करूया. 0मधून 0 गेला 0, इथे 13 झाले, 13मधून 5 गेले किती उरले तुमचे 8. इथून एक बॉरो केला, 7चा काय झाला 6, 6मधून 1 गेले तुमचे काय झाले 5. पुढे आपण काय बॉरो केलं नाही, 4मधून 3 गेला 1, म्हणजे किती मोर स्कूटर लागणार आहे त्या कंपनीला? 1580 more scooter is needed they to produce in the previous year. Okay, मग आता इथे आपल्याला पूर्ण वाक्यामध्ये उत्तर लिहायचं आहे. पूर्ण वाक्यात उत्तर कसं लिहिणार, तिथूनच कॉपी करायचं आहे. काय लिहिणार, how many more scooter did they produces in the previous year. मग देच्या ऐवजी कंपनी लिहूया. बघा दे शब्द काढा, तिथे ऐवजी कंपनी लिहूया. The company produces 1580 scooter in the previous year. 1580 scooters in the previous year. म्हणजे मागच्या वर्षी त्यांनी एवढ्या स्कूटर जास्त बनवल्या होत्या आणि नेक्स्ट इयरला त्यांनी एवढ्या स्कूटर कमी बनवल्या, 1580. ठीक आहे, सो अशा पद्धतीने छान हे स्कूटरचं एक्झाम्पल होतं. यावर्षी स्कूटर एवढ्या बनवल्या, त्याच्या पुढच्या वर्षी एवढ्या बनवल्या, तर किती मोर स्कूटर त्यांना बनवावं लागतील हे बॅलन्स करण्यासाठी मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करा आणि तेवढ्या मोर स्कूटर ह्या प्रिव्हियस इयरला कंपनीने तयार केलेल्या आहे. ठीक आहे, येतंय लक्षात सगळ्यांच्या? सोपे उदाहरण आहे, फक्त आपल्याला कशातून काय मायनस करायचं आणि वाक्य कसं कन्स्ट्रक्ट करायचं, वाक्य तिथूनच लिहायचं आहे आपल्याला. हां, हे जमलं पाहिजे. येतंय सगळ्यांच्या लक्षात? कळतंय सगळ्यांना? कळत असेल तर तसं लिहा कमेंट सेक्शनमध्ये आणि आवडत असेल तर लाईक पण करायला विसरू नका. सो स्टुडंट, नेक्स्ट एक्झाम्पल काय आहे चला समजून घेऊया. काय म्हणतात ते, इन अ सर्टन सिटी, म्हणजे एका सिटीमध्ये, कुठल्याही शहरामध्ये घेऊया, the number of men is equal to 16,37,856. एवढे काय आहे माणसांची संख्या, पुरुषांची संख्या आहे या शहरामध्ये. And the number of women is 16,52,978. एवढ्या स्त्रिया आहेत. मग तुम्ही जर दोन्ही आकडे बघितले, 16,37,856 आणि 16,52,978, काय दिसतं रे तुम्हाला? पुरुषांची संख्या जनरली जास्त असते, पण इथे काय आहे तुम्हाला स्त्रियांची संख्या जास्त दिसेल. ओके, मग त्यांनी काय विचारलं, by how many does the number of women exceed the number of men. या स्त्रिया पुरुषांपेक्षा कितीने जास्त आहे, किती संख्या जास्त आहे त्यांची, ती आपल्याला विचारली आहे. मग काय करणार आहे बाळांनो, तुम्ही ह्या स्त्रियांच्या संख्यातून पुरुषांची संख्या वजा करणार आणि मग काय मिळणार आहे तुम्हाला, तेवढ्या संख्येने स्त्रिया जास्त आहे हे आपल्याला इथे मिळणार आहे. ओके, आता लिहिणार कसं, वाक्य कसं कन्स्ट्रक्ट करणार, सोपं आहे. सोल्युशन आपण लिहून घेऊया. सगळ्यात पहिले कशाची संख्या जास्त आहे ती लिहिणार, नंबर ऑफ वुमन.
Okay, number of women किती आहे रे तुमची विमेनची संख्या किती आहे? तुमच्या समोरच आहे 16,52,000 आणि किती रे पुढे 978 एवढी आहे तुमची विमेनची संख्या. आता आपण लिहूया number of men, number of men पुरुषांची संख्या, पुरुषांची संख्या कमी आहे, किती आहे? 16 लाखच आहे, 16,37,000 आणि पुढे किती आहे? 856 आहे. आता आपण याच्यातून हे मायनस करूया. ओके, आणि खाली काय येणार आहे तुमचं? Okay, number of more women, number of more women, कितीने स्त्रियांची संख्या जास्त आहे ती येणार आहे इथे. मग आता 8मधून 6 गेले 2 उरले, 7मधून 5 गेले 2, 9मधून 8 गेला 1, 2मधून 7 जात नाही म्हणून आपण इथे 12 केला, पण त्यासाठी शेजारच्याकडून आपल्याला कॅरी ओव्हर करावा लागला. सो 5चा काय झाला तुमचा इथे 4 झाला. मग 7पासून 12पर्यंत मोजूया, 7 8 9 10 11 अँड 12. मग इथे तुमचे 5 उरले, इथे 4मधून 3 गेला 1 उरला आणि 0 0. म्हणजे तुमची स्त्रियांची संख्या कितीने जास्त आहे? 15,122ने जास्त आहे. मग काय लिहिणार तुम्ही तिथे? How many does the, वाक्य काय दिलेलं आहे? How many does the number of women exceed in the number of men, that is, हां लिहू शकता तुम्ही how many शब्द तिथे काढून टाका. How many does आहे ना तोपर्यंत तेवढा पूर्ण शब्द काढून टाका आणि त्याच्या पुढचं वाक्य लिहा. काय पुढचं वाक्य? The number of, पुढचं वाक्य काय दिसतंय ना तुम्हाला? How many does शब्द काढून टाकायचा आहे. The number of women कितीने जास्त आहे आपल्या समोर आहे 15,120 exceeds the number of men, म्हणजे स्त्रियांची संख्या पुरुषांपेक्षा 15,122ने जास्त आहे. किती सिम्पल एक्झाम्पल होतं. पहिले नंबर ऑफ वुमन घेतला, मेन घेतला आणि त्याच्यातून ते मायनस केलं आणि आन्सर आपल्याला इथे मिळालेलं आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आपण थर्ड एक्झाम्पल पण बघितलं आहे.